धनंजय मुंडेला दररोज राजीनामा मागितला जातोय, मात्र धनंजय मुंडे हे काही राजीनामा देत नाहीयेत. त्यामुळं कराडसाठी धनंजय मुंडे बाहेर असणं हे कराडसाठी जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं आणि त्याच्याही पेक्षा जास्त महत्त्वाचं walmik karad बाहेर येणं हे धनंजय मुंडे यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. कारण ज्या दिवशी या दोघांमध्ये फाटेल त्या दिवशी हे दोघंही बुडालेले असतील. नेमकं पूर्ण मॅटर काय आहे बघा. धनंजय मुंडे यांना दररोज दबाव वाढत आहे, मात्र ते राजीनामा द्यायच्या मूडमध्येच नाही आहेत. याचं कारण हे दोघेही कारण या दोघांच्याही कारनामे, वाल्मिक कराडचे कारनामे धनंजय मुंडेला आणि धनंजय मुंडेंचे कारनामे हे walmik karad या दोघांना चांगलं माहिती आहे. आणि त्यामुळं धनंजय मुंडे यांनी बाहेर राहून आपल्यासाठी फाईट द्यावी, आपल्यासाठी लढावं आणि लवकरात लवकर, जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर आपल्याला जामीन मिळवून द्यावी ही अपेक्षा आहे वाल्मिक कराडची. तर walmik karad कसाही करून बाहेर यावा याचं कारण जर का तपास यंत्रणाने जोर वाढवला तर वाल्मिक कराडने आपलं तोंड जर उघडलं आणि त्यामध्ये आपलं जर का नाव आलं तर आपलं फक्त मंत्रिपदच जाणार नाही, तर आपलं राजकारणाला देखील कायमचा पूर्णविराम भेटू शकेल. इतके वर्ष walmik karad यांनी जे काही कारनामे केले, अर्थातच याची माहिती धनंजय मुंडे असं म्हणतात की माझे आणि त्यांचे संबंध हे फक्त फोटोपुरते आहेत. ज्या दिवशी वाल्मिक कराडचं नाव आलं त्या दिवशी मोठ्या आयटीत धनंजय मुंडे म्हणाले होते की हो, walmik karad हा माझ्या जवळचा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये ज्या वेळेस walmik karad यांच्यावर खंडणी आणि जर का कनेक्शन जुळालं तर 302चा देखील गुन्हा दाखल करण्याची घोषणा केली, त्याच्या दुसऱ्या दिवशी धनंजय मुंडे यांनी ॲटिट्यूड दाखवला आणि मी माझे संबंध कराडशी किती जवळचे आहेत हे मी जग जाहीर मान्य करतो, यामध्ये लपवण्यासारखं काय आहे. कारण धनंजय मुंडे यांना असं वाटलं होतं की प्रकरण इतकं काही वाढणार नाही, 2-4 दिवस आरडाओरडा होईल, आंदोलन होईल आणि इतर जे काही खूण पचवले गेले त्याच धर्तीवर ह्या सुद्धा प्रकरणावर पडदा पडेल. मात्र प्रकरण तापलं गेलं. नव्हे ते Suresh dhas यांनी प्रकरण सोडलंच नाही आणि त्यामुळं आता कराडशी जवळीकता ही आपल्या अंगलट येऊ शकते याची पुरेपूर जाणीव धनंजय मुंडे यांना झाली आणि त्यामुळं आता कराडचे आणि आपले संबंध हे फोटोपुरते असल्याची मजल धनंजय मुंडे यांची गेली. पण हे फक्त पडद्यावर दाखवण्यापुरतं, पडद्यामागे सगळ्या हालचाली कराड यांना वाचवण्यासाठी जर कोणी करत असेल तर त्याचं नाव आहे DM. अगदी दिल्ली दरबारी देखील धनंजय मुंडे यांची वारी झाली. बरोबर बातम्या अशा दिल्या गेल्या की यामध्ये या प्रकरणामध्ये माझा कुठलाही हात नाही हे सांगण्यासाठी, याचं स्पष्टीकरण देण्यासाठी अमित शहा यांना सांगण्यासाठी धनंजय मुंडे गेले. मात्र काहीही करून 302 पर्यंत walmik karad यांचं नाव जाऊ नये यासाठी धनंजय मुंडे हे धडपडतायत. याचं कारण walmik karad यांचं जे काय प्रस्थ आहे ते खूप मोठं आहे, त्यांची धनशक्ती प्रचंड आहे, मात्र ती आता इम्प्लिमेंट करण्यासाठी एका चांगल्या माणसाची गरज आहे आणि धनंजय मुंडे यांनी जर का अंग काढून घेतलं तर आपले 12 वाजणार हे walmik karad याला चांगलं माहिती आहे.
त्यामुळं कुठेतरी एक अशी डील झालेली असणार आहे की तुझं तोंड तू बंद ठेव, तुझं तोंड तू उघडू नको, याच्यातून बाहेर कसं काढायचं हे आम्ही पद्धतशीरपणे पाहू, अशा प्रकारे काहीतरी त्या ठिकाणी गेम झाली असल्याची दाट शक्यता आहे. आणि त्यामुळंच की काय आजपर्यंत आपण जर बघितलं तर इतका आरोप होऊन सुद्धा राजीनामा दिला नाही असा तुम्हाला एकही मंत्री सापडणार नाही. काल अजितदादा यांना ज्यावेळेस पत्रकारांनी घेरलं आणि तुमच्या सिंचन घोटाळाचा जो विषय पत्रकारांनी काढला, तुमच्यावर तर फक्त आरोपच झाला होता. कारण अजितदादा हे धनंजय मुंडे यांना काउंटर करण्यासाठी असं म्हणतात की त्या आरोपीमध्ये धनंजय मुंडे यांचं नाव कुठं आहे आणि विरोधकांना काय आरोप करण्याची सवय आहे. मात्र ज्यावेळेस पत्रकारांनी विचारलं की तुमच्यावर देखील सिंचन घोटाळ्याचे फक्त आरोपच झाले होते, आरोप सिद्ध कुठं झाले होते, मात्र तुम्ही तत्काळ राजीनामा का दिला होता, मात्र याचं उत्तर अजितदादा यांना काहीही सापडलं नाही. आणि SIT चौकशी होते, न्यायालयीन चौकशी होते, CID चौकशी होते आणि यामध्ये तीनही चौकशीमध्ये ज्या क्षणी धनंजय मुंडे यांचं नाव येईल त्या क्षणी धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट होईल. मात्र यामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव येणार नाही हे त्यांना चांगलं माहिती आहे. मात्र पडद्यामागे राहून walmik karad हे 302 मध्ये अडकणार नाही यासाठीची धडपड त्यांचे गुरु म्हणजेच मोठे आका धनंजय मुंडे हे अतिशय प्रामाणिकपणे करतात. कारण धनंजय मुंडे यांना याची भीती आहे की walmik karad याने जर का तोंड उघडलं तर जे जे काही काळे कारनामे केलेले आहेत त्यामध्ये डायरेक्टली इनडायरेक्टली आपला कसा हात आहे किंवा जे काही घडत होतं याची कल्पना आपल्याला होती. आपल्या मंत्रिपदाच्या काळात, आपल्या पालकमंत्रिपदाच्या काळामध्ये हे घडलं, जे घडलं ते आपल्या आशीर्वादाने घडलं. कारण एक म्हण जी आहे, हम तो डुबेंगे लेकिन साथ में आपको भी लेके डुबेंगे, अशी एक म्हण आहे. त्यामुळं जोपर्यंत यांचं चांगलं चालतंय त्यापर्यंत ठीक आहे, मात्र एकदा का या दोघांमध्ये बिनसलं तर walmik karad एकटे जाणार नाहीत. त्यामुळं मला वाचव अन्यथा मी तुला घेऊन जाणार अशी कुठेतरी धमकी किंवा इशारा एक प्रकारे walmik karad यांनी दिलेला आहे. आणि त्यामुळं कराडला वाचवणं हे धनंजय मुंडे यांच्यासाठी खूप खूप महत्वाचं आहे. कारण कराड गेला एकटा नाही जाणार, तो धनंजय मुंडेला घेऊन जाणार. बाकी या विश्लेषणाबद्दल आपलं मत काय कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. आणि हो, धनंजय मुंडे पडद्यामागं राहून कराडला वाचवतायत की नाही कमेंट नक्की करा. धन्यवाद.